फक्त ॲम्ब्युलन्स नाही आहे, ते तर मी पाहिल्या त्या बाईक ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त हा प्रचंड मोठा सामान जर तुम्ही पाहिलात तर हजारो बेड, हजारो व्हेंटिलेटर्स, त्याच्यानंतर गाद्या, पी पी किट्स, खूप मोठ्या प्रमाणात सामान इथे पडू नये. आणि मला असं वाटतं की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर सामान पडून असेल तर तुम्ही याचं करणार काय? त्या व्हेंटिलेटरचा उपयोग काय? आज आज आम्ही कळवा हॉस्पिटलला गेलो तर आम्हाला व्हेंटिलेटर बेड मिळत नाही आहे. जर आपल्याकडे एवढे व्हेंटिलेटर्स आहेत तर मग व्हेंटिलेटर बेड का नाही अवेलेबल होत आहेत? महानगरपालिका, मी मागच्याच वेळेला मागणी केली होती की तुम्ही पार्किंग प्लाझाला हॉस्पिटल, कळवा हॉस्पिटलचं पार्ट टू हेच चालू करा, पण ते केलं जात नाही. आपल्याकडे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे, पण मला वाटतं की के कोविडच्या काळामध्ये हजारो करो कोटीचे टेंडर घेतले गेले, आवश्यक नसतानाही सामान घेतलं घेतलं गेलं आणि आज ते सामान सगळं सडत पडलेलं आहे. त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज पाच वर्ष झाली कोविड संपून, चार वर्ष झाली या कोविडला, बरं, पण कुठल्याही प्रकारचं या सामानाकडे लक्ष दिलं जात नाही आहे. हे सामान काय करणार आहात तुम्ही हे आम्हाला एकदा कळलं तर पाहिजे की असंच सडत राहणार आहे. जर सडत ठेवणार असाल तर कुठल्या तरी गरीब ग्रामीण भागामधल्या हॉस्पिटलना द्या, तिथल्या लोकांना त्याचा उपयोग होईल. किंवा तसं जर करायचं नसेल तर ठाणे महानगरपालिकेचे छोटे छोटे जे हॉस्पिटल आहेत किंवा कळवा हॉस्पिटलला जर तुम्ही आज गेला तर अनेक अनेक सा तिथल्या गाद्या लोकं वापरू शकत नाहीत, अशा वाईट कंडिशनमध्ये आहेत. आमच्याकडे व्हेंटिलेटर नाही आहे, आमच्याकडे हे नाही, अशा अनेक वेळेला आम्ही तिथं जातो त्यावेळेला सांगता सांगितलं जातं आम्हाला. मग आज का नाही तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात? मग यातलं का नाही सामान तुम्ही सगळं वापरतात? मला वाटतं तुम्ही जर यातलं सामान वापरलं तर बऱ्यापैकी सगळ्या अडचणी दूर होतील.
करोडो रुपयांचे झाले सांगितलं.
करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचारातनं विकत घेतलेलं सामान, शंभर रुपयाची वस्तू तीनशे रुपयाला विकत घेतली, शंभर रुपयाची वस्तू इथे सडते, दोनशे रुपये त्यांच्या घरी गेले. राजकीय नेते, अधिकारी यांच्या घरी ऑलरेडी गेलेले आहेत. आता उरलेल्या गोष्टी सडत पडतात, त्यांना काय घेणं देणं नाही आहे. मला आमची भूमिका आहे की या सामानाची एक तुम्ही विल्हेवाट लावा, आवश्यक असलेल्या ठिकाणी हे सामान पोचवा, त्या ventilator Kalwa hospital ventilator bed वाढवा.
मनसेची आता काय भूमिका?
आपल्या कळवा हॉस्पिटल व्यतिरिक्त इतर सब जे हॉस्पिटल्स आहेत छोटे छोटे ठाणे महानगरपालिके, तिथले जी वाईट अवस्थेत असलेले जे सामान आहे ते काढून यातलं नवीन सामान तिथे पाठवा आणि ठाणेकरांना योग्य ती सुविधा उपलब्ध करून द्या, ही आमची मागणी आहे आणि ती आम्ही पूर्ण करून राहू.
चार वर्ष प्रशासनाला जाग आलेली नाहीये, आता येईल का किंवा मनसे कशी?
कारण यातून फायदा काही नाही आहे. जो फायदा घ्यायचा होता तो खाऊन झाला कोविडच्या काळामध्ये. आत्ता जे काही कळतं ना की एवढ्या दशलक्ष कोटींचं ऑडिट होत नाही आणि होत नाही, हेच आहेत ते पापं सगळी, हीच केलेली ती पापं आहेत आणि काय घेणं देणं नाही आहे त्यांना, कारण ह्यातनं आता त्यांना काही मिळणार नाही. आता हे भंगार आहे त्यांच्यासाठी. खाली आम्ही पी पी किट पाहिले, अहो न्या ना कळवा हॉस्पिटलला द्या, तिथे वापरले जातील, पण इथे सडत काय ठेवले ते पी पी किट? मी आपण मागच्या वेळेला ज्यावेळेला कळवा हॉस्पिटलवर आंदोलन आपली सुरू होती, ज्यावेळेला रोज चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक एक्सपायर होत होती, त्यावेळेला आपण त्याची थोडी माहिती घेतली होती, तर बेड अवेलेबल नव्हते, व्हेंटिलेटर अवेलेबल नव्हते आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. पण जर तुम्ही इथे आता आलात तर एकाच रूममध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे नवीन कोरे व्हेंटिलेटर्स हे धूळ खात पडलेले आहेत. हजारो बेड्स, हजारो बादल्या, वरती पी पी किट्स, लागणारा सगळं सामान हा सडत पडला आहे. याचा खर्च जर तुम्ही काढला तर काही कोटींमध्ये आहे. जर हाच सामान जर तुम्ही कळवा हॉस्पिटलला दिलं किंवा इतर हॉस्पिटलना दिलं, याचा वापर काय करणार आहात एकदा सांगा तर आम्हाला. जर तुमच्यानी होणार नसेल तर ग्रामीण भागांमधल्या हॉस्पिटलची परिस्थिती अतिशय वाईट आहे, तुम्ही तिथे हे बेड पाठवा, पण सडत ठेवू नका, कारण ह्यांची किंमत ही शंभर रुपयाची वस्तू तुम्ही ऑलरेडी तीनशे रुपयाला विकत घेतली, त्यातला दोनशे रुपयाचा मलिदा अधिकारी नेत्या लोकांनी खाल्लेला आहे आणि उरलेले शंभर रुपयाची जी वस्तू आहे ती इथे सडत पडलेली आहे. हे जर मला असं वाटतं की जर अशा प्रकारची जर आपली परिस्थिती असेल तर ठाणेकरांनी त्यांनी टॅक्स का भरावा, आम्ही टॅक्स पेयर का व्हावेत? एक तर आम्हाला धरण नाही, आज ठाण्यात कचऱ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रश्न उद्भवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा जो काही काही कोटींचा सामान इथे सडत पडलेला आहे त्याच्या बाबतीत ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी निर्णय घेतला पाहिजे. हा सामान का इथे ठेवला आहे, का सडत ठेवलेला आहे, याच्या बाबतीत त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. कारण आम्ही असं एवढ्या कोटींचं सामान इथे पडत ठेवून काय अर्थ नाही. ठाणेकर रस्त्यावर पडून मरतात, बेड नाही, व्हेंटिलेटर नाही, अनेक गोष्टी नाहीत म्हणून. आणि तुम्ही जर असंच सामान पडत ठेवून उद्या तिथे काहीतरी नवीन टेंडर काढाल आणि तिथे नवीन सामान मागवाल, सो या सगळ्याचा विरोध आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन नक्की करणार आहोत.